नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. GCC TBC typing परीक्षा, या परीक्षेसाठी लागणारे खूप महत्त्वाचे प्रश्न म्हणजेच MCQ या संदर्भात आपण प्लेलिस्ट पाहत आहोत आणि या प्लेलिस्टमधील हा नवीन व्हिडिओ आणि यामध्येच आज आपण पाहत आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, पहिलाच प्रश्न आहे, ईमेलमधील ई म्हणजे काय आहे? तर इलेक्ट्रॉनिक मेल असं म्हटलं जातं. ईमेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल आणि त्यातला ई म्हणजे काय आहे? इलेक्ट्रॉनिक. खूप साधे प्रश्न असतात, खूप सोपे प्रश्न असतात, फक्त पाहायचं, समजून घ्यायचं आणि उत्तर द्यायची. मेलमध्ये CCचा अर्थ काय असतो? तर त्याचा अर्थ असतो कोर्टेसी कॉपी किंवा कार्बन कॉपी. दोन पद्धतीचे त्याचे अर्थ होतात. तर परीक्षेमध्ये पाहायचं ऑप्शनमध्ये काय आहेत, copy case, cut copy, courtesy copy किंवा करंट कॉपी. तर यातलं उत्तर आहे कोर्टरेसी कॉपी किंवा कार्बन कॉपी, अशा दोन पद्धतीनं त्याचं उत्तर मिळतं. प्रश्न व्यवस्थित पाहिला तर होऊन जाईल. ईमेलमधील CCचा अर्थ असतो कंपोज कॉपी, तर उत्तर आहे चूक, कारण आताच पाहिला आपण CCचा अर्थ. पहा, अनेक वेळा असं होतं की एका प्रश्नावरती दुसरा प्रश्न अवलंबून असतो. आपल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न किंवा प्रॉब्लेम आहे की विद्यार्थी प्रश्नच वाचत नाहीत आणि कुठेही क्लिक करून ठेवतात, परिणामतः तो प्रश्न चुकतो. बरोबर? आपण फक्त वाचत नाही, समजून घेत नाही, गडबडीमध्ये असतो पटकन पटकन क्लिक करण्याच्या. बरोबर? ईमेलमध्ये BCCचा अर्थ काय? तर blind carbon copy. Blind carbon copy असा त्याचा अर्थ होतो. कशाचा? BCC काय होतो? Blind carbon copy. याचा अर्थ काय? जर आपल्याला कोणाला ईमेल पाठवायचा आहे आणि तोच सेम ईमेल एखाद्या व्यक्तीला पाठवायचा आहे, मात्र ज्याला आपण प्रकर्षाने पाठवतोय त्याला कळालं नाही पाहिजे की याने अजून कोणाला तरी मेन्शन केलेलं आहे. ईमेलमध्ये BCCचा अर्थ ब्लाइंड कॉर्टरेसी कॉपी, तर उत्तर चूक आहे, ब्लाइंड कार्बन कॉपी असाच त्याचा अर्थ होतो. ब्लाइंड कार्बन कॉपी असाच त्याचा अर्थ होतो, दुसरा अर्थ होत नाही, होऊ शकत नाही.
त्यामुळे बारीक लक्ष द्या मित्रांनो. अनेक वेळा गडबड अशी होती की प्रश्न समजून न घेता जर आपण उत्तरावरती क्लिक केलं तर परिणाम हा 100% चुकीचाच प्रश्न किंवा सबमिट होऊन जाईल. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, dash dash is the extension of Word files. Word फाईलचं extension काय आहे? तर डॉट डॉक्स, DOCX. कारण Word 2007 आणि त्यानंतरच्या सर्व फाईलचं एक्सटेन्शन काय आहे? डॉक्स, DOCX. 2007 नंतरच्या सर्व फाईलचं एक्सटेन्शन कोणत्या? Word फाईलचं. त्यानंतर पहा, dash dash option will decide the colour or the border. तर बरोबर आहे, मला जर बॉर्डरचा कलर बदलायचा असेल तर कोणत्या ऑप्शनला जाईल मी? साहजिक आहे, टेक्स्टचा कलर बदलायचा आहे, बॉर्डरचा कलर ऑप्शनला जाणार ना मी, का फॉन्ट स्टाईलला जाईल, फॉन्ट साईजला जाईल की ननला? साधं उदाहरण आहे, मी कलर ऑप्शनलाच जाईल जिथून मला बॉर्डरची कलर चेंज करता येईल. कोणत्या ऑप्शनला जाईल मी? कलर, बरोबर. टेक्स्ट कलर असेल, तो शेप कलर असेल किंवा तो बॉर्डर कलर असेल किंवा पेज कलर, मी कलरवरतीच क्लिक करेल, बरोबर. याच्यानंतर पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपल्याला, dash dash is the combination of row and columns. Row आणि कॉलम मिळून काय बनतं? तर साहजिक आपल्याला रो आणि कॉलम मिळून बनतो तो टेबल. काही वेळेला प्रश्न असा राहतो मित्रांनो, टेबल कसा बनतो? तर टेबल रो आणि कॉलम मिळून बनतो. आता प्रश्न दिला टेबल हा कसा बनेल किंवा रो आणि कॉलमनी काय बनतो, तर टेबल बनतो. प्रश्न कसाही फिरून येऊ द्या, टेबल कसा बनतो रो आणि कॉलमनी किंवा रो आणि कॉलमनी काय बनतं, तर टेबल. प्रश्न कसाही येऊ द्या, आपण मात्र पूर्ण तयारीत राहायचं अभ्यासाच्या, बरोबर. Dash dash view automatic page break are display with dotted line. जर डॉट, मला फक्त असं पाहिजे की पेज ब्रेक कुठं होता आणि विथ डॉटेड लाईन, जिथं पेज ब्रेक होतं तिथे एक डॉटची लाईन आली पाहिजे. तर मला ड्राफ्ट नावाचा पेज व्ह्यू पाहावा लागेल Word फाईलमध्ये. Draft view show page break with dotted line, with dotted line. त्यानंतर पहा पुढचा option, dash dash option the width of a column is adjust with the width and matter. जर का मी टेबलमध्ये किंवा कॉलममध्ये काम करत असेल आणि त्या कॉलमला मला बरोबर माझ्या टेक्स्ट कंटेंट बरोबर मॅच करायचं असेल तर मी ॲटोफिट हा ऑप्शन वापरेल, जो त्याला लागेल तेवढीच त्या कॉलमची विड्थ ठेवेल, जेवढी लागते गरज तेवढीच करेल. याला काय म्हणतात? Autofit. Autofit adjust column width to fit data. जेवढी डेटाला लागते, जेवढी कंटेंटला विड्थला गरज आहे तेवढीच तो ठेवेल. ॲटोफिट त्या कॉलमची विड्थ तो तेवढीच ठेवतो, जास्ती करत नाही किंवा कमीही करणार नाही. Is equal to round open bracket close bracket function हे काय करतं? Dash dash to the nearest digit. Round function हे काय करते? एक राऊंडेड व्हॅल्यू पाहायला मिळते, राऊंडेड व्हॅल्यू मला मिळवून देतो. फॉर एक्झाम्पल 9.9 असेल तर तो पटकन मला 10ची व्हॅल्यू देईल, जी नियरेस्ट व्हॅल्यू आहे, जी जवळची आहे. 9.1 असेल तर तो पटकन 9मध्ये कन्वर्ट करेल, जी त्याला जवळची व्हॅल्यू असेल त्याच्यात ते तो राऊंड फिगरमध्ये कन्वर्ट करून देतो. अप्पर फंक्शन सगळ्या टेक्स्टला कशात कन्वर्ट करतं? तर कॅपिटलमध्ये. आता लक्षात ठेवा मित्रांनो, यावरती खूप सारे प्रश्न असतात. Upper, lower, proper. Upper म्हणजे कॅपिटल, लोअर म्हणजे स्मॉल, बरोबर? कॅपिटलसाठी कोणतं फंक्शन वापरलं जाईल असाही प्रश्न येईल. अप्पर कॅपिटलसाठी कोणतं वापरलं जाईल? अप्पर. अप्पर कशासाठी वापरलं जाईल? कॅपिटलसाठी. आता पहा, लोअर आणि डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिलंय हॅलो, हा कसा दिसेल ज्यावेळेस याचं उत्तर येईल? तर 2 नंबरचा ऑप्शन पहा, सगळेच्या सगळे अक्षर ही स्मॉल येणार आहेत. लोअरमध्ये काय येतात? सर्वच्या सर्व अक्षरं स्मॉल लिपीमध्ये कन्वर्ट होतात. तर माझं उत्तर हे हॅलो जे 2 नंबरचं आहे किंवा बी हे उत्तर असेल. Lower change text into lower case, ज्याला आपण लोअर केस म्हणतो, लोअर केस म्हणजे स्मॉल लिपी असं म्हणा, यामध्ये तो कन्वर्ट करून देतो. प्रश्न आत्ताच मी सांगितले मित्रांनो, कसेही येऊ द्या, आपण मात्र पूर्ण तयारीत असलं पाहिजे. Is equal to sum E8 to E11 function sort the value. तर उत्तर पहा मित्रांनो, सम हे फंक्शन काय करतं रे? बेरीज करतं. आणि यांनी सांगितलं की सम फंक्शन ही व्हॅल्यू सॉर्ट करेल, तर उत्तर चुकीचं आहे. सम हे ॲडेड करतं, ॲड्स करतं, ॲडिशन करतं, ते कधीही सॉर्ट करणार नाही. सॉर्ट करण्यासाठी वेगळे फंक्शन वापरले जातील किंवा वेगळे ऑप्शन वापरले जातील. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर अभ्यास असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता काही काही वेळेला विचारलं जाईल, अप्पर केस फंक्शन ही मॅक्सिमम व्हॅल्यू काढून देईल, चुकीचं आहे, बरोबर आहे ना? त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, अप्पर फंक्शन अप्पर फंक्शन हे कन्वर्ट्स करेल याला कसं, तर कॅपिटलमध्ये. आत्ता शिकलो, अप्पर काय करतं? पूर्ण अक्षर कॅपिटल करून देतं. तर या चार ऑप्शनमधील कोणतं ऑप्शन उत्तर असेल? साधं लॉजिक आहे, डी किंवा चौथं, जे पूर्णपणे कॅपिटलमध्ये अक्षर लिहिलेले आहेत. मित्रांनो, टायपिंग परीक्षा पास होणं ही काही फार अवघड गोष्ट नाही आणि ऑब्जेक्टिव्हमध्ये आउट ऑफ मार्क मिळवणं ही सुद्धा काही फार अवघड गोष्ट नाही. फक्त तुम्ही आपल्या सर्व व्हिडिओसोबत कनेक्ट राहा. Default blank presentation is name. जे आपण ब्लँक प्रेझेंटेशन ओपन करतो त्याचं ॲटोमॅटिकली बाय डिफॉल्ट नाव काय येतं? अनेक विद्यार्थी कन्फ्यूज असतात मित्रांनो, त्याचं नाव प्रेझेंटेशन 1 येतं. काय येतं? प्रेझेंटेशन 1. बरं, जर मी हेच काम Word मध्ये केलं तर डॉक्युमेंट 1. साधं लॉजिक, फार काय त्याला विशेष करण्याची गरज नाही. प्रश्न हाच PowerPoint बद्दल आला किंवा Word बद्दल आला, आपण मात्र ठाम आहोत. बाय डिफॉल्ट प्रेझेंटेशनचं नाव काय असतं? PowerPoint च्या प्रेझेंटेशन 1. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, layout of default presentation is two content. बरोबर, लेआउट किती आहेत? तर उत्तर आहे फॉल्स. हे उत्तर चुकीचं आहे. कसं काय? Layout of the default presentation is two content. तर उत्तर पहा याचं फॉल्स आहे. कसं काय? Default layout is title slide, not two content. जी काही बाय डिफॉल्ट पहिली स्लाइड येते आपल्या प्रेझेंटेशनमध्ये ही टायटल स्लाइड असते. ही कोणती असते? Title slide. अरे असं कसं? दोन कंटेंट? बिलकुल नाही मित्रांनो. बाय डिफॉल्ट कोणती येते? ज्यावेळेस मी PPT open करेल, PowerPoint software open करेल, सगळ्यात पहिल्यांदा कोणती स्लाइड येते? टू कंटेंट असणारीच स्लाइड येते, जिला आपण टायटल स्लाइड म्हणतो. काय म्हणतो? Title slide. काय म्हणतो? Title slide. यानंतरचं पहा उत्तर, 18वा प्रश्न, layout of default presentation is title. आताच उत्तर सांगितलं, त्याचबरोबर प्रश्नाचं layout of the default presentation, कोणतं लेआउट येतं तरी बाय डिफॉल्ट? तर आता सांगितलं आपण टायटल हेच येतं. या पलीकडे कोणतेही बाय, हां तुम्ही ते चेंज करू शकता आफ्टर सम टाइम, नंतर आपण चेंज करू शकतो, मात्र बाय डिफॉल्ट जे आहे ते कोणतं येतं? टायटल आणि title. Which key is use to decrease font size? मला फॉन्टची साईज कमी करण्यासाठी मी कोणती कॉम्बिनेशन कीज वापरेल? फॉन्टची साईज कमी करण्यासाठी कॉम्बिनेशन कीज कोणती आहे? कंट्रोल प्लस ब्रॅकेट. जो आपला ब्रॅकेट आहे कोणता?
कोणता? तर तो बारीक लक्ष द्या. हाच ब्रॅकेट मी वापरेल कशासाठी रे? माझ्या फॉन्टची साईज कमी करण्यासाठी. मित्रांनो, फॉन्ट साईज कमी करण्यासाठी कोणता? तुम्ही आता परीक्षेला जाताना काय करा, सर्वचे सर्व जे काही आपले पूर्ण शॉर्टकट आहेत हे सगळे पाहून जा, कारण परीक्षेला बहुतेक वेळा शॉर्टकट विचारले जातात. Files of MS PowerPoint are called. आत्ताच आपण दोन वेळा मी उच्चारून गेलो प्रेझेंटेशन. जी काही PowerPointची आउटपुटची फाईल असते तिला प्रेझेंटेशन असं म्हटलं जातं. आपली आउटपुटची जी काही फाईल असेल PowerPointची तिला काय म्हटलं जातं? प्रेझेंटेशन. प्रश्न कधी कधी असा राहतो, प्रेझेंटेशन कोणत्या फाईलच्या आउटपुटला म्हणतात? PowerPointच्या. कधी कधी असाही विचारलं जाईल, Excelच्या फाईलला PowerPoint किंवा Excelच्या फाईलला प्रेझेंटेशन असं म्हणतात. उत्तर चूक. प्रश्न कसा येऊ द्या, आपण मात्र तयार. .com, .edu, .org, .net, .gov are part of domain code. तो उत्तर बरोबर आहे. याला डोमेन कोड म्हणतात, पण कसला? Top level domain code. आणि याच डोमेन कोडमधून, याच टॉप लेवलच्या डोमेन कोडमधून समजतं ती वेबसाईट कोणाची आहे. .com असेल तर ती कमर्शियल वेबसाईट आहे, EDU आहे ती एज्युकेशनल आहे, ORG म्हणजे ती ऑर्गनायझेशनची आहे. या पद्धतीने सर्व गोष्टी समजतात. GOV म्हटलं की ती गव्हर्नमेंटची आहे. अशा अनेक गोष्टी समोर येतात आणि या कोणत्याही वेबसाईट बनवताना डोमेन कोड वापरणं बंधनकारक आहे. याच डोमेन कोडला टॉप लेवल डोमेन असंही म्हटलं जातं. प्रश्न विचारला जातो, .com हे काय आहे? तर ते टॉप लेवल डोमेन आहे किंवा ते डोमेन कोड आहे, ज्याला आपण साध्या भाषेत डोमेन एवढंच म्हणतो. यानंतर पहा पुढचा प्रश्न, .edu domain code use to show. आताच मी बोललो ती एज्युकेशनल साईट आहे. एज्युकेशनल साईटसाठी कोणता डोमेन कोड वापरला जातो मित्रांनो? EDU, educational. बरं, आता सांगितलं गव्हर्नमेंट असेल, प्रोफेशनल असेल, कमर्शियल असेल, खूप सारे आहेत, ऑर्गनायझेशन असेल, खूप सारे इंडियाची वेबसाईट असेल .in वापरलं जातं, खूप सारे आहेत डोमेन कोड. जसं आता अभ्यासाला आपण सुरुवात करू तसे तसे आपल्याला समोर येतच जातील. बहुतेक तुमच्या काही ओळखीचे असतील, काही तुमच्या पाठातील असतील. अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती आहेत, मात्र प्रत्यक्षात त्याचा वापर किंवा प्रत्यक्षात त्याच्यामध्ये काय फरक आहे हे आपल्याला लवकर लक्षात येत नाही. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, edu, .com, .org, .net, .government are standard internet domain codes. तर उत्तर बरोबर आहे. आता सांगितलं हे डोमेन कोड आहेत आणि त्यांनी फक्त तोच प्रश्न फिरवून विचारला चुकी बरोबरमध्ये, याच्या पलीकडे काही वेगळा नाही. They are standard top level domain.
हे सगळेच्या सगळे टॉप लेवल डोमेन आहेत, म्हणजे स्टँडर्ड लेवलवरती वापरले जातात. या पलीकडे काही फेक पण असतात, ते फेक लगेच समजून येतात, खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आहेत. सध्या तरी आपल्याला तेवढा वेळ नाही आहे की त्यावरती चर्चा करायची. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, GIF is a compressed bitmap format which support color. तर 256 कलरला ते सपोर्ट करतं. काय? GIF. Images support up to 256 color. 256 कलरला ते सपोर्ट करतं किंवा त्याहीपेक्षा अधिकच्या कलरला ते सपोर्ट करतं. यानंतर पहा पुढचा प्रश्न, Government domain codes is use to show government site. ज्या काही गव्हर्नमेंटच्या साईट असतील त्या जर मला शो करायच्या असतील किंवा गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला जो काही डोमेन कोड लागणार आहे तो .gov हाच लागणार असतो. यानंतर पहा मित्रांनो, आपण जवळपास एका सेटचा या सर्व व्हिडिओमध्ये विचार केला. जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओसाठी नक्की एक लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, तुमच्या क्लासमधल्या मित्रांसोबत शेअर करा. जर का तुमची काही अडचणी असतील, परीक्षेसंदर्भात काही शंका असतील, काही नवीन व्हिडिओ अपेक्षित असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. तुमचं खूप सारं हार्दिक स्वागत असेल कमेंट्स बॉक्समध्ये. धन्यवाद.